कोणाचे दाखव. अश्वत्थच्या आत्तूने दिली. हे बघा, अश्वत्थच्या आत्तूने. वा, हे बघा अश्वत्थची थार गाडी. इकडे RCB. पहिल्यांदा मसाले घेतलेत, जिरं आणि इकडे चेन्नई आणि मुंबईची मॅच सुरू आहे आणि आपण आता जेवायला घेतलं आहे इकडे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर परत एकदा recipe चा व्हिडिओ असणार आहे आज. आज संडे आहे. जर मागच्या संडेचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्यावेळी आपण व्हेज बिर्याणी बनवली होती. तर आज म्हणलं आपण पावभाजी बनवूया. तर संध्याकाळचे आत्ता 5 वाजलेत, 5:15 झालेत. तर म्हणलं थोडं आराम करून उठलं आता. मग म्हणलं आज जरा पावभाजी बनवूया संध्याकाळी, बरेच दिवस झालं बनवलं नाही. आणि इथं आमची recipe तुमच्याबरोबर शेअर करूया. तुम्हाला माहीतच असेल recipe, तरी पण आम्ही कशी बनवतो ते तुम्हाला सांगतो. तर आजच्या व्हिडिओत आपली परत एकदा एक नवीन recipe असेल. तर कशी कशी बनवतो आहे आणि काय तयारी करायची ते सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओत मी दाखवेल थोड्या वेळाने. तर थोडं जाऊन खाली भाजी पण घेऊन यायची. आज संडेचा बाजार असतो खाली, मागच्या व्हिडिओत मी दाखवलं होतं. संध्याकाळची 5:15चा हा नजारा. इकडे आत्ता भाजीवाले आलेत बाजारमध्ये. इकडे राईट हँड साईडला तुम्हाला दिसत असेल, इकडे इथे बाजार असतोय.
गाडी कुठे बाई? गाडी बाई कुठे?
आलेत ना, आता थोड्या वेळाने जायचं खाली आणि मग भाज्या वगैरे घेऊन यायचं आपण. पावभाजी बनवायची काय?
हं.
ओके, बनवूया आपण आज पावभाजी. इकडे बघा अश्वत्थच्या सगळ्या गाड्या दाखवा अश्वत्थ तुझ्या गाड्या. आणि इकडे RCB खेळायला लागले. 6 ओव्हर 60 झालाय. आज जिंकायला पाहिजे RCB असं वाटतं. हे बघा अश्वत्थची ॲम्ब्युलन्स, किती सगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत आमच्या अश्वत्थकडे. आहे का अश्वत्थ? सगळ्या गाड्या आहेत ना तुझ्याकडे? मस्टँग कुठे आहे आपली? मस्टँग दाखव. मस्टँग कुठे आहे? हे बघा अश्वत्थची मस्टँग दाखव, कशी ओपन होते दाखव. अश्वत्थच्या आत्तूने दिली. हे बघा अश्वत्थच्या आत्तूने दिली काय मस्टँग? छान उघडतं काय दरवाजा? मस्त आहे रे. इकडे RCB खेळायला लागले. बघूया आज जिंकेल असं वाटतंय. बघू अश्वत्थची थार गाडी. वा, हे बघा अश्वत्थची थार गाडी. इकडे RCB खेळायला लागले. आणि ही छोटी नॅनो आहे काय? आणि ही बस पण आहे. अशा ह्या अश्वत्थच्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या गाड्या, विमान आहे.
संध्याकाळचे 7:40 झालेत आणि आता सगळीकडे अंधार पडला आहे आणि आपण आता recipe साठी काय काय तयारी केली ते आधी बघून घेऊया. चला ओके, इथं आपण पहिल्यांदा मसाले घेतलेत. जिरं,
पावभाजी मसाला,
पावभाजी मसाला आहे, हळद आहे आणि लाल तिखट.
लाल.
इथे आपण कोथिंबीर घेतली, कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतलेत, कॅप्सिकम आहे म्हणजे शिमला मिर्च, आणि इकडे बटाटा आहे आपला, आणि फ्लावर, आणि हे आपले वाटाणे.
हो, टाकायचं.
तर एवढ्या भाज्या घेतल्यात. थोड्या सिंपल भाज्यांमध्येच बनवणार आहे, कारण मग काही काही लोकं बीटरूट वगैरे घालतात त्यात, पण आपण एवढ्याच वापरणार आहे. आता इकडे आपण कुकर ठेवला आहे. कुकर ठेवून याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे.
गणपती.
हे छोटं आपण बटर घेतलं आहे, कारण पावभाजीमध्ये बटरशिवाय येणार नाही ना. तर अमूलचं बटर घेतलं छोटं.
ओ बाबा,
तर आपण इकडे कुकर ठेवला आहे तेल टाकून गरम करायला.
ओ बाबा, माझे खायचंय.
त्यात थोडं बटर पण टाकायचं.
ह्यामध्ये थोडंसं बटर घालूया. आता आधी पावभाजी बनवायची मग खायची. आता थोडंसं तेल गरम होऊ दे आणि बटर विरघळू दे, मग आपण त्यामध्ये काय टाकायचं, जिरं टाकायचं.
जिरे.
थोडं तेल चढायला लागलं ना मग आपण आता जिरं टाकूया. बटर विरघळायला लागलं आता. इथे आपण जिरं टाकले. आता कांदा घालायचा, कांदा हलवून घ्यायचा. आता आपण टोमॅटो घातले, तर टोमॅटो पण हलवून घेऊया. तर भाजून घेऊया हे कांदा आणि टोमॅटो, आणि मग आपण पुढे टाकणार त्याच्यामध्ये दुसऱ्या भाज्या. आता आपण बटाटा टाकून घेऊया आणि शिमला मिर्च, आता वाटाणा आणि कोबी हे आता टाकून आपण तेलात फ्राय करून घेऊया. आता आपण थोडंसं भाजल्यावर पाणी घालूया ह्याच्यामध्ये, आणि आता आपण कुकरला शिट्टी द्यायला लावणार आहे. 4-5 शिट्ट्या करूया. आमचं कुकर 5 शिट्ट्यामध्ये होऊन जातोय. तर जसं कुकरचा अंदाज असेल ना तसं घालायचं, म्हणजे शिट्ट्या द्यायच्या. तर ह्या कुकरला 4-5 शिट्ट्या बसवतात, मग आपण एक 5 शिट्ट्या देऊया आणि मग आपण तेवढ्या भाज्या आपल्या भाज्या शिजून होतात. तर 5 शिट्ट्यामध्ये आपण शिजवून घेऊया. आता 4-5 शिट्ट्या आपण काढून घेतल्या. तर आता बंद करूया गॅस. थोडं आता थंड होऊ दे, म्हणजे शिजल्या असतील भाज्या. थोडं कुकर थंड झाला की मग आपण पुढची प्रोसिजर मग कंटिन्यू करूया. आता 15-20 मिनटं झालेत. थोडा कुकर आपला आता गार केला आणि आता भाज्या आपण शिजलेल्या आहेत मस्त. हे बघा इथं दिसत. आता तर 15-20 मिनटं झालेत. आता आपण इथे भाज्या शिजलेल्या आहेत आपल्या. तर आपण आता पाणीकडे थोडं गरम करायला ठेवलं आहे आणि आता आपण कढईमध्ये आहे ना पुढची प्रोसिजर आपण जी फोडणी टाकायची आहे भाज्यांना ते आपण करणार आहे. आता बघा मस्त भाज्या शिजल्या. आता भाज्या आपण ह्या थोडं स्मॅश करूया अशा पावभाजी स्मॅशरनी, म्हणजे थोडं बारीक करून घेऊया. आणि इकडे आपण कढई गरम करायला ठेवली आणि इकडे थोडं पाणी लागलं तर घालायला आपल्याला. इकडे पाणी गरम होतं आहे. आता आपली कढई गरम झाली. हे बघा, आता आपण थोडंसं तेल घालून घेऊया वरनं. तर तेल गरम झालं की मग आपण आपले मसाले टाकणार आहे. पहिल्यांदा थोडं तेल गरम होऊ दे. तेल गरम झालं आहे, आता आपण जिरे घालूया. जिरं थोडं तडतडलं की मग आपण त्यामध्ये घालणार आहे लाल तिखट,
ए मम्मा ते कुठे लागतंय?
हो, आणि हळद आणि पावभाजी मसाला. तर हे थोडं मसाले थोडं तेलात हलवून घेऊया.
मग ते नको मग.
आता आपण सगळ्यात शेवटी जे आपण भाज्या शिजवून घेतलेत त्या घातलेत. आता हे थोडं हलवून घेऊया आणि कन्सिस्टन्सी बघूया कशी आहे, त्याप्रमाणे आपण हे गरम पाणी केलं आहे हे घालणार आहे. आणि कन्सिस्टन्सी म्हणजे जेवढं आपल्याला पातळ पाहिजे तेवढं आपण मग करून घेणार आहे भाजी. तर थोडंसं आता मसाले सगळे मिक्स होते, थोडं हलवून घ्यायचं 2 मिनटं, म्हणजे भाजीला आहे ना तेल सुटते. भाजीला तेल सुटलं की मग थोडं पाणी घालू. आता आपण ह्यामध्ये मीठ घालून घेऊया थोडंसं चवीपुरतं, आणि मग आपण परत वरून थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायची आणि थोडंसं बटर राहिलेलं. तर आता ही थोडीशी कोथिंबीर घातली आपण, म्हणजे कन्सिस्टन्सी थोडी ॲडजस्ट केली आपल्याला पाहिजे तेवढं पातळ केलं आहे. आणि मग आपण थोडं मीठ आणि वरून आता कोथिंबीर घातली आणि मग थोडंसं गरम झालं की मग आता थोडंसं बटर घालून घेऊया वरनं.
मगाशी अर्ध घातलं होतं आपण, जास्त बटर वापरत नाही, मगाशी अर्ध घातलं आणि परत आत्ता एक अर्धी हे राहिलेलं काय म्हणतात आपण त्याला टिकिया, तर ते आत्ता अर्धी आपण ह्यात घातली. तर भाजी इकडे घेतली आपण, थोडं गॅस मोठा केला, कलर बघा किती मस्त आला, मस्त कलर झाला. आणि आता आपण तिकडे पाव भाजून घेऊया. उकळी यायला केली आहे मोठा गॅस. इकडे आता आपण तवा ठेवला, पॅन ठेवला गरमवाला, त्याच्यात आपण आपले पाव भाजून घेणार आहे बटरमध्ये. म्हणजे इकडे आपली भाजी तयार होते, त्यावर आपल्या इकडे पाव पण भाजून होते, मग लगेच आपण जेवायला घेऊया. 2 मिनिटात बघा इकडे भाजीला मस्त उकळी आली, कलर पण मस्त आला. हे बघा मस्त तयार झाली भाजी आपली.
टाकून नको बाबा.
हे बघा 4च पाव भाजणार आहे सध्या, कारण पाव कमीच जातात ना आपल्याला, तर 4च सध्या भाजणार आहे बटरमध्ये. आपलं थोडे अजून एक बटरची हे आहे, हे बघा मुलवलं, तर हे आता ह्याच्यात टाकूया आणि पाव भाजून घेऊया. हे नॉर्मल पाव आहेत आपले जे बाजारात भेटतात त्याच्यात. इकडे आपली भाजी तयार होते आणि इकडे आता आपण पाव गरम करून घेऊया. अशी मस्त बटरमध्ये पाव भाजून घेऊया, म्हणजे आपण खायला रेडी. आता थोडे पाव वगैरे भाजून घेतो आणि डायरेक्ट तुम्हाला खाताना भेटतो. संध्याकाळची 9:10 झाले आणि इकडे चेन्नई आणि मुंबईची मॅच सुरू आहे आणि आपण आता जेवायला घेतलं आहे. इकडे आपली pavbhaji तयार आहे, लिंबू कांदा पाव आहे, इकडे आपण मँगो ज्यूस बनवला आहे घरी आणि पाणी. चला मित्रांनो या जेवायला, मस्त पावभाजीवर आता ताव मारूया. एकदा मी एक घास घेतो आणि तुम्हाला सांगतो कसं झालं आहे.
मी पण बघतो. मी मिंगी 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 मला पण द्या ना.
हे बघा मस्त झालं आहे. तू पण खा, मस्त झाली टेस्ट.
पावभाजी वगैरे खाऊया मस्त. आणि हा आपला या दुसऱ्या संडेचा व्हिडिओ होता. तर मी म्हणतोय आपण प्रत्येक संडेला एक एक recipe दाखवूया, बाहेर कुठे गेलो नाही तर. तर ही आपली एक नवीन प्लेलिस्ट असेल, प्रत्येक संडेला एक नवीन recipe दाखवायची. तर आता मस्त जेवतो, मग आराम करायचा, परत उद्यापासून आणि ऑफिस आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.
ओके, येस.
आणि
डन.
हां हां तुझा पण.
माझं पण फोटो आला.
तर भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले बाकीचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत ते नक्की बघा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये.